श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. पांडवांची वनवासाची 12 वर्ष पूर्ण झाली. आता एक वर्ष गुप्त रूपाने अज्ञातवासात राहायचे होते. यमधर्माने त्यांना विराट राजाच्या मत्स्यनगरात जाण्याची सूचना दिली होती. त्यावर त्यांनी गुप्तपणे विचारविमर्श केला. धर्म म्हणाला, मी द्यूत क्रीडेत निपुण झालो आहे. मी कंक नावाने विराट राजाकडे जाईन आणि त्याला माझे फासे टाकण्याचे कौशल्य दाखवून राजाश्रय मिळवीन. भीम म्हणाला, मी पाककला अवगत आहे. मी राजाकडं स्वयंपाकी म्हणून काम करेन. मी बल्लव नावाने वावरीन. अर्जुन म्हणाला, उर्वशीने मला एक वर्षभर नपुसक होशील असा शाप दिलेलाच आहे. मी नृत्यकला उत्तम प्रकारे आत्मसात केली आहे. ती सादर करून मी राजाच्या स्त्रियांना नृत्य शिकविण्यासाठी त्यांच्या अंतपुरात स्त्रीवेशाने बृहन्नडा हे नाव धारण करेन. नकुल म्हणाला, मी अश्वपरीक्षेत वाकबगार आहे. मी माझे कसब दाखवून ग्रंथिक या नावाने राजाच्या अश्वशाळेमध्ये काम मिळेल. आणि सहदेव मला म्हणाला, मला गाई, बैल, म्हशी यांची खिल्लारे देखभाल कशी करतात ते चांगले ठाऊक आहे. त्या ज्ञानाच्या आधारे मी तंतीपाल या नावाने राजाच्या मालकीचे पशुधन सांभाळेन. द्रौपदी म्हणाली, मी सैरंध्री नावाची विराटाची पत्नी सुदेष्णा हिची दासी म्हणून काम करेन. धर्म म्हणाला, आपण सर्वांनी विराटाला आपण पांडवांच्या सेवेत होतो. आधी ते वनवासाला गेले आणि आता अज्ञातवासामुळे गेल्यामुळे आम्ही तुमच्या आश्रयाला आलो आहोत असे सांगावे. तेथे आपला परस्परांशी काही संबंध आहे असे अजिबात दाखवू नये. काळजीपूर्वक वागावे. आपले अस्तित्व कोठेही प्रगट करू नये. हे सर्वांनी मान्य केले.
त्यानंतर धर्माने धौम्यांना आपली मनोदय सांगितला. धौम्यांनी त्याला अज्ञातवासात कसे आचरण ठेवावे त्यासंबंधी मार्गदर्शनपर विस्तृत उपदेश केला. पांडवांचा निरोप घेऊन धौम्य ऋषी द्रुपद राजाच्या पांचाल देशात निघून गेले. मध्यरात्रीच्या सुमारास आश्रम परिसरात राहणाऱ्या ब्रह्मवृद्धांना कसलीही चाहूल न लागू देता वेषांतर केलेल्या पांडवांनी द्वैतवनातून विराटाच्या मत्स्यदेशाकडे गमन केले. अहोरात्र प्रवास करून ते तेथे पोहोचले. त्यांनी आपले शस्त्रे वनातील एका विशाल शमीवर लपविली. मग आपापल्या व्यवसायाला अनुरूप बेमालूम वेषांतर करून ते नगरात प्रवेशले. तेथील दुर्गा मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घेतले, तिची स्तुती केली. त्यानंतर आधी ठरल्याप्रमाणे धर्म, भीम, अर्जुन, सहदेव आणि नकुल यांनी क्रमाक्रमाने राजाची भेट घेतली. त्याला स्वतःचे नाव पूर्वव्रत व कौशल्य सांगून त्यांची चाकरी करण्याची इच्छा व्यक्त केली. विराटाने त्या सर्वांना त्याच्या योग्यतेनुसार कामे दिली. द्रौपदीने पट्टराणी सुदेष्णाची भेट घेतली. तिला सेवेत घेण्याची विनंती केली. राणी म्हणाली, मी तुला आधार देते, पण तू इतकी सुंदर आहेस की तुला पाहिल्यावर माझा पती माझा त्याग करून तुला आपलीशी करेल अशी भीती मला वाटते. तसे काही होणार नाही असे तू मला वचन दे. द्रौपदी म्हणाली, राणी सरकार, मी 5 गंधर्वाची पत्नी आहे. ते माझ्याकडे अंतरिक्षातून सतत लक्ष ठेवून असतात. त्यांच्याशिवाय सर्व पुरुष मी पित्या समान मानते. सहवासाने माझा स्वभाव तुम्हाला कळेलच. माझे पती फार कडक आहेत. कोणी माझ्याशी आगळीक करण्याचा प्रयत्न केलाच तर ते त्याला जीवे मारतील. तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून राणीने तिला आपली दासी म्हणून नेमले. अशा प्रकारे पांडवांनी युक्तीने राजाश्रय मिळविला.
विराटाने धर्माला मुख्य सल्लागार नेमले. भीमाला प्रमुख स्वयंपाकी म्हणून नियुक्त केले. स्त्रीवेशधारी अर्जुनाला आपली कन्या उत्तरा हिची नृत्य शिक्षिका म्हणून नेमले. नकुल अश्वपरीक्षकाचे काम करू लागला, तर सहदेव विराटांची गुरे सांभाळू लागला. हे पांडव आहेत हे कोणालाच कळले नाही. ते एकमेकांना गुप्तपणे भेटत असत. धर्मराजाला द्यूतात जिंकून मिळविलेले द्रव्य सर्वांना वाटून देत असे. भीम सर्वांना उत्तम पदार्थ खाऊ घालत असे. 4 महिने झाले. विराटाने आपल्या नगरात द्वंद्वाच्या स्पर्धा आयोजित केल्या. आपल्या मल्लविद्येचे कौशल्य दाखविण्यासाठी देशोदेशीचे मल्लांनी त्यात भाग घेतला. अनेक द्वंद्वे झाली. त्यात जीमूत नावाचा मल्ल सर्वात बलिष्ठ ठरला. विराटाकरील कोणताही मल्ल त्यापुढे टिकला नाही. तेव्हा कंकाच्या सूचनेवरून विराटाने आपल्या बल्लव नामक आचार्यास स्पर्धेत उतरविले. बल्लवाने जीमूताला हरविले आणि त्याचा उद्दामपणा पाहून त्यास ठार केले. त्याचे सामर्थ्य व मल्लविद्येचे कौशल्य पाहून सर्वांनी त्याची वाहवा केली. विराट नगरीचा मान राखला म्हणून राजाने बल्लवाचा खूप सन्मान केला. एके दिवशी राजा अंतपुरात आला. बृहन्नडा उत्तरा आणि अन्य राजस्त्रियांना नृत्य शिकवत होती. तिचे नृत्य व गायन कौशल्य पाहून राजा खूपच संतुष्ट झाला. त्याने तिला वस्त्रालंकारांनी गौरविले. एके दिवशी ग्रंथिकाने आपल्या कसरती प्रस्तुत केल्या व तंतीपालाने वृषभांच्या झुंजीत बैलाचे बैल जिंकवून दाखविले. तेव्हा राजाने त्या दोघांनाही शाबासकी दिली. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.